नाशिक पुणे महामार्गावरील LIC ऑफिसजवळ असलेल्या एका इमारतीच्या तळमजल्यावरील डबक्यात गोणीमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. 3 ते 4 दिवसांपूर्वी 23 वर्षीय सोनाली भानुदास काळे ही विवाहिता बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात दिली होती. हरवलेल्या या महिलेचा उपनगर पोलीस शोध घेत असताना अचानक सदर महिला तिचा पती आणि सासू सासऱ्यांसह राहत असलेल्या या अर्धवट बांधकाम असलेल्या इमारतीच्या तळमजल्यावरील डबक्यात गोणीत बांधलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. प्राथमिकदृष्ट्या बेपत्ता झालेल्या या विवाहितेचा खून झाला असल्याची शक्यता तिच्या महिलेचा प्राथमिकदृष्ट्या बेपत्ता झालेल्या या विवाहितेची हत्या झाल्याचा संशय तिच्या नातेवाईकांनी व्यक्त केला असून या प्रकरणी सासू सासरा आणि पतीविरोधात पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली आहे. उपनगर पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.